36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मनमाड धर्माबाद ही मराठवाडा एक्सप्रेस पॅसेंजर रेल्वे मनमाड, नागरसोल, लासूर, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यांना जोडते. परंतु या रेल्वेचा येवला तालुक्यातील तारुर थांबा कोविड काळामध्ये बंद करण्यात आला होता. यामुळे या परिसरातील रेल्वे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. याबाबत राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. त्यांच्या विशेष प्रयत्नांतून 5 वर्षानंतर तारुर रेल्वे स्थानकात थांबा पूर्ववत सुरू करण्यात आला आहे. आज तारुर रेल्वे स्थानकात गाडीच्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी रेल्वे चालकांचा सन्मान करून स्वागत करण्यात आलं. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, संजय पगारे, अशोक कुलधर, विजय खैरनार, अमीर पटेल, जमीर पटेल, रऊफ पटेल, अनिस पटेल, हमीद पटेल, मोतीराम पवार, बाजीराव जाधव, हारून पटेल, नवाब पटेल यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला लासलगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील लोकांच्या दृष्टीनं औरंगाबाद मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये जाण्यासाठी मनमाड धर्माबाद ही एक्सप्रेस पॅसेंजर अतिशय महत्त्वाची आहे. तसेच तारूरसह या परिसरातील अंगुलगाव, सायगाव, धामणगाव, अंदरसूल, भारम या गावांसाठी हे रेल्वे स्टेशन जवळ आहे. या रेल्वेला तारूर येथून औरंगाबादला जाण्यासाठी 1.5 ते 2 तास लागत आहे. त्यामुळे शेतकरी, व्यापारी यांना औरंगाबाद येथे जाण्यासाठी, नागरिकांना उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये विविध खटल्यांच्या सुनावणी वगैरे जाण्यासाठी, तसेच विद्यार्थ्यांना रोटेगाव आदी ठिकाणी शिक्षणासाठी जाण्यासाठी ही रेल्वे महत्त्वाची आहे. परंतु थांबा बंद असताना तारूर परिसरातील रेल्वे प्रवाशांना या रेल्वेत बसण्यासाठी नगरसूर, रोटेगाव येथे जावं लागत होतं. त्यामुळे त्यांचा वेळ वाया जाऊन गैरसोय होत होती. आता तारूर येथून पुन्हा थांबा सुरू झाल्यानं विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, नोकरदार यांची गैरसोय सुरू झाली असून त्यांचा वेळ आणि खर्च देखील वाचणार आहे. मनमाड धर्माबाद मराठवाडा एक्सप्रेसप्रमाणे निजामाबाद पुणे पॅसेंजरला देखील तारूर रेल्वे स्टेशनला थांबा मिळावा अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्याकडे केली आहे.
आज आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून धर्माबाद मनमाड जी गाडी आहे ती गाडी आज तारूर स्टेशन या ठिकाणी तिचा थांबा कायमस्वरूपी झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आमच्या पंचकृषीतील सर्व लोकांच्या वतीने, जनतेच्या वतीने या ठिकाणी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी करोनाच्या अगोदर, लॉकडाऊनच्या अगोदर जी पुन्हा पॅसेंजर या ठिकाणी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी या ठिकाणी थांबायची, ती सुद्धा थांबावा अशी विनंती साहेबांकडे आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून ती विनंती देखील साहेब आमची मान्य करून ती गाडी.
येवला तालुक्याचे भाग्यविधाते मान्य छगनरावजी भुजबळ साहेब, अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या माध्यमातून साहेबाकडे विनंती केली असता का कमीत कमी 15 गाव या तारुर स्टेशनला जोडलेले आहे आणि ही गाडी इथं थांबत नव्हती मराठवाडा एक्सप्रेस. साहेबाच्या माध्यमातून साहेबांनी विनंतीला मान दिला. त्या सगळ्या गावाच्या लोकांसाठी साहेबांनी गाडी थांबवून जाण्या येण्याची सुविधा.
आज तारुर रेल्वे स्टेशनमध्ये येवला मतदारसंघातील जवळजवळ 14-15 गावातील कार्यकर्ते, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी बंधू अतिशय आनंदात आहे, कारण येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी मनमाड धर्माबाद एक्सप्रेस ही गाडी तारूर रेल्वे स्टेशनला आजपासून तिचा थांबा थांबणार आहे आणि यापुढे ती नेहमीच थांबत राहणार आहे. मी या गाडी क्रमांक 17687 ही गाडी आजपासून या तारूर रेल्वे स्टेशनला थांबणार आहे. मी शेतकरी, त्याचप्रमाणे या शिवाजीनगर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.